ती एकच महत्वाची मागणी आहे की भारत देश स्वतंत्र झाल्यापासून आम्ही या देशातले बंजारे हे अनुसूचित जमातीमध्ये आहोत. आमच्यावर जो काही 80 वर्षामध्ये घटनात्मक अन्याय झालेला आहे, तो घटनात्मक अन्याय दूर करून सरकारने आम्हाला अनुसूचित जमातीच्या सूचीमध्ये आमचा समावेश करावा आणि प्रलंबित असलेली आमची मागणी या ठिकाणी आम्हाला ती सूचीमध्ये टाकून आमच्या समाजासोबत न्याय करावा, याच्यासाठी हा आरक्षण ST आरक्षणाचा हा एल्गार मोर्चा सबंध महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो आहोत. त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी परभणी येथे एल्गार मोर्चांचं भव्य आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. हैदराबाद गॅझेट जर मराठा समाजासाठी त्यांना न्याय त्या ठिकाणी दिला असेल, तर मला हे म्हणायचं आहे की मराठा समाजाची मागणी ही आत्ताची आहे. आमची ही मागणी देश स्वतंत्र झाला तेव्हापासूनची आहे. जेव्हा या देशातली शेड्यूल ट्राईबची सूची तयार करण्यात आली, त्या सूचीमध्ये आम्ही आहोत. त्याचबरोबर जेव्हा 1953ला रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेट, नवीन राज्यांची भाषावार पुनर्रचना झाली, आम्ही मराठी भाषिक म्हणून मराठवाड्याचा भाग महाराष्ट्राला शासनाने जोडलं, परंतु आमचा घटनादत्त जो काही हक्क आणि अधिकार होते ते आम्हाला या ठिकाणी दिले नाही. त्या काळामध्ये आमचे जे काही वाडवडील होते ते अशिक्षित होते, डोंगर दऱ्यामध्ये राहणारे होते, त्यांना नियम माहीत नव्हते, कायदा माहीत नव्हतं, संविधान कोणाला माहीत नव्हतं. पण आमच्या वाडवडिलांनी आम्हाला शाळेत शिकवून या ठिकाणी सज्ञान केलं आणि आज ही सज्ञान झालेली पिढी, गेल्या 80 वर्षात आपल्यावर अन्याय झालेला आहे आणि त्या अन्यायासाठी न्याय मागण्यासाठी आज एल्गार म्हणून आज जो काही प्रलंबित आहे तो मागण्यासाठी आज रस्त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये उतरलेला आहे. सरकारने याची दखल घेतलीच पाहिजे.